नमस्कार मित्रांनो, बघू शकता हे छोटे धबधबे आहेत आणि हे आहे चांदोबाचं खोरं. म्हणजे इथून जे आहे ना, इथून कुठल्याही प्रकारचा डोंगर दिसत नाही, एक सुद्धा डोंगर दिसत नाही, ना गड दिसत ना काही, म्हणजे कुठलाच डोंगर असं लोकेशन दिसत नाही. तर हा हे आहे पूर्ण चांदोबाचं खोरं आणि हे आहे इथं ओहोळ. हे बघू शकता मित्रांनो, किती मस्त पाणी आहे. बघा मित्रांनो, पाणी मस्तपैकी आहे, बघू शकता, एकदम जबरदस्त पाणी आहे. तर इथनं जो आहे ना कुठल्याही प्रकारचा डोंगर दिसत नाही आणि कुठला म्हणजे कुठला डोंगर दिसत नाही, म्हणून ह्या खोऱ्याला जे आहे ना ते चांदोबाचं खोरं असं बोलतात. हे धबधबे बघू शकता मित्रांनो, किती सुंदर असे धबधबे आहेत ते.